श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबां की जय. श्री गुरुचरित्र अध्याय एकतीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका पुढे झाले अपूर्व ऐका. योगेश्वर तो कारणिका सांगे स्त्रियांचे धर्मकर्म. योगेश्वर म्हणती तियेसी स्त्रियांचे आचर मज पुचसी पुससी. सांगेन तुझ विस्तारेसी भवसागर तारावया. पती असता कवन धर्म अथवा मेलिया कवन कर्म. उभय पक्षी विस्तारून सांगेन ऐक एकचित्ते. अगस्त्य ऋषी महामुनी जो का होता काशी भुवनी. लोपामुद्रा महाज्ञानी त्याची भार्या परेसा. पतिव्रता शिरोमणी दुसरी नव्हती अनेक कोणी. वसता तेथे वर्तमानी झाले अपूर्व परेसा. तया अगस्त्याचा शिष्य वंद विंध्य नाम असे प्रख्यात. पर्वतरूपे वर्तत होता भूमीवरी देखा. ब्रह्मऋषी नारद मुनी हिंडत गेला तया स्थानी. संतोषी झाला पाहुनी स्तुती केली तया वेळी. म्हणे नारद विंध्यासी अनेक पर्वत नाही तुझ सरशी. समस्त वृक्ष तुझ पाशी महारम्य स्थळ तुझे. परी असे एकवणे मेरू सरसी नोये जाणे स्थळ सूक्ष्म तू या कारणे महत्व नाही परेसा. ऐसे म्हणता नारद मुनी विंध्याचळ कोपोनी वाढता झाला तक्षणी मेरू सरिसा होय म्हणे. वाढे विंध्याचळ देखा सूर्यमंडळा सन्मुखा. क्रमांतरे वाढता ऐका गेला स्वर्गभुवनासी. विंध्या दक्षिण भागेसी अंधकार अहर्निशे सूर्यरश्मी न दिसे कैसी यज्ञादी कर्मे राहिली. ऋषी समस्त मिळोनी विनवू आले विनवी आले विनवू आले इंद्रभुवनी विंध्य पर्वतासी करणी सांगता ते विस्तारे. इंद्र कोपोनी तये वेळे गेला तया ब्रह्मयाजवळे सांगे वृत्तांत सकळी तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी आहे कारण आम्हासी अगस्त्य असे पुरी काशी तया दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा विंध्याचळ आहे जो का गुरु येताची सन्मुखा नमिता होय शरणागत. अगस्त्य सांगेल शिष्यांशी वाढवू नको म्हणोनी. त्यासी नमन करता शिखरेसी भूमी समान करील देखा. या कारणे तुम्ही आता जावे काशीपुरा त्वरिता. अगस्त्य ऋषीसी विनविता पाठवावे दक्षिणेसी. अगस्त्याचे आश्रमासी पातले इंद्र समस्त ऋषी देवगुरु महर्षी बृहस्पती सवे असे. देखोनी अगस्त्य मुनी समस्तांचे वंदोनी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्त्यांची स्तुती करती अनेक सवेची वाणी ती लोपमुद्रा पतिव्रतेने. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रता ख्याती. पूर्वी पतिव्रता होती लोपमुद्रा सरी नाही. अरुंधती सावित्री अनुसया महाव्रती शांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शतरूपा स्वयंभू सती मेनका जाण अतिख्याती हिमवंताची प्राणेश्वरी.
सुनीता जाण ध्रुवाची माता संध्यादेवी सूर्यकांता स्वाहा देवी होती ख्याता यज्ञपुरुषाची प्राणेश्वरी. याहून अधिक आचार ख्याता लोपमुद्रा पतिव्रता दे ऐका देव समस्त म्हणता बृहस्पती सांगतसे. पतिव्रतेचे आचरण सांगे गुरु विस्तारून पुरुष जेवता प्रसाद जाण मुख्य भोजन स्त्रियेसी. दिवस अखंड सेवा करणे अतिथी येता पूजा करणे पती निरोपाविन जाण दानधर्म न करावा. पती निद्रिस्त झाल्यावरी आपण मग शयन कीजे नारी चोळी तानवडे ठेवी दुरी पुरुष शरीर न स्पर्शावे. स्पर्शे चोळी पुरुषाशी होय उना तो आयुष्य घेऊ नये नाम त्यासी पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती देखा पुरी उठीजे सती ऐका करणे सडा संता सम्मार्जनादिका करणे निर्मळ मंगलमय. पती पूजा करणे नित्य सदा द्यावे पादतीर्थ चरणावरी ठेवून माता म्हणावी तुची शंकर. पती असता उच्छिष्ट त्याचे भोजन करावे मनोवाचे नसतील घरी पुरुषासे अतिथी धेनु प्रसाद घ्यावा. ग्रह निरंतर निर्मळ करी निरोपा वेगळा धर्म न करी व्रते उपवासेने परी निरोपा वेगळे न करी जाण. पुरुष संतोष असता जरी दुःखित नसावे त्या नारी पुरुष दूषित असे तरी आपण संतोषी नसावे. रजस्वला झाल्या देखा बोलू नये मौन्यनिका न ऐकावी वेदध्वनी देखा मुख मुख्य दाखवू नये मुख मुख्य दाखवू नये. ऐसे चारी दिवसवरी आचरण तिने नारी सुस्नात होता अवसरी पुरुषमुख अवलोकीजे. जरी का नसेल पुरुष भुवनी त्याचे रूप घ्यावे ध्यावे मनी. सूर्यमंडळ पाहुनी ग्रहात जावे पतिव्रते. पती आयुष्यवर्धनार्थ हळदी कुंकम लाविजे ख्यात सेंदूर काजळ कंठसूत्र फणी माथा असावी. तांबूल घ्यावे सुवासिनी असावी तिचे माथावेनी. करी कंकण तोडकानी पुरुषांसमीप येणे परी. न करी इष्ट ती शेजारणीसी रजकिनी स्त्री कुंक कुरी कुंड्रीनिसी जैन स्त्री दरिद्रीनिसी इष्टत्व करता होय हानी. पुरुष निंदा करी स्त्रियांशी बोलो नये पतिव्रता ऐसी बोलता महादोषी पतिव्रता लक्षण. सासू श्वसुर नंदा वहिनी धीर भावे त्यजून राहू मने वेगळने श्वान योनी पावे सत्य अंग न धुवावे नग्नपणे. उखळा मुसळावरी न बैसणे पाटा वरवंट्यावरी जाण. बैसू नये पतिव्रता पती सवे विदा विवाद देखा करता पावे महादुःखा पती अंतकरणी असे ऐका एका आपण एक करू नये जितुके मिळेल पतीशी संतुष्ट करावे मनाशी. सप्त समर्था पाहुनी आकांक्षेशी पती निंदा करू नये भागीरथी समान देखा पतीचे चरण तीर्थ अधिका पती सेवा करणे सुखा. त्रैमूर्ती संतुष्ट होती जाऊ नये वनभोजनासी अथवा शेजारी आग्रासी इष्ट सोयरे म्हणून हर्षी. जाऊ नये प्रतिदिनी पती सन्मुख निष्ठुरोनी उत्तर देता कोपोनी उपजे मुखी होऊनी. सप्तजन्म दरिद्रपण गुरुदेव धर्मतीर्थ समस्ती सर्वानवा.
जाणावा आपला पती. ऐसे जे निश्चय सती पतिव्रता तेची जाना सहगमन करणे मुख्य जाण थोर धर्मश्रुतीचे वचन. पूर्वज बेचाळीस उद्धारण पतिव्रता धर्माने. पुरुष प्रेत झालियावरी सहगमना जाता नारी एक एक पावली निर्धारी. अश्वमेध सहस्र पुण्य माता विधवा असे जरी पुत्राशी शकून मंगळ करी पुत्राविने विधवा जे नारी नमन तिसी करू नये. एक एक रोम रोमांशी स्वर्गी राहे शतकोटी पूर्वी पुरुषासवे स्वानंदेसी पतिव्रता राही तेथे. पुण्य सहगमनासी व्हावी कन्या ऐसी वंशी बेचाळीस कुळे कैसी घेऊन जाये स्वर्गात. भूमिदेवता ऐसे म्हणी पतिव्रतेचे अस्थिचरण आपणावरी चालता क्षण पुनीत आपण म्हणीतसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती आपले किरण आहेत ज्योती पतिव्रतेवरी पडती आपण पावन होतसी. वायू आणि वरुण देखा पतिव्रतेचे स्पर्श ऐका पावन आपण झालो निका पाहता समस्त पुनीत होती. घरोघरी स्त्रिया असती काय करावी लावण्य संपत्ती जिचेनी वंशा उद्धारगती तैशी स्त्री घरी असावी. ज्याचे घरी पतिव्रता दैता वेगळा पुरुष ख्याता करावे सुकृत जन्मशता तरीच लादे तैशी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा स्त्रियेचे नि लादे पुरुषानिका पतिव्रता स्त्री अधिका पुण्यानुबंधे मिळे जाना. सती नाही ज्याचे घरी त्यासी नाही अरण्य दुरी वृथा जन्मोनी संसारी कर्मबाह्य तो जाना. ऐसी सती मिळे ज्यासी समस्त पुण्य घडती त्यासी पुत्र संतान परलोकासी साधन होय सतीचेनी. पुण्य घडे जे गंगा स्नाने लादे सतीचे दर्शन महापापी होय पावन सप्तजन्मे पापे जाती. पतिव्रतेचा आचार सांगे बृहस्पती देव गुरु म्हणून सरस्वती गंगाधरू विनवी तसे श्रोतेजन. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुचरित्र पुण्यराशी ऐकता पावन सद्गतीशी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रता धर्मनिरूपणं नामम एकत्रिंशोऽध्याय गोडः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या सहासष्ट.